मंडळी, छोट्या पडद्यावर सध्या टी आर पीसाठी मोठ्या प्रमाणात स्पर्धा सुरू आहे. प्रत्येक वाहिनी आपल्या चॅनलचा टी आर पी वाढवण्यासाठी नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. तर सध्या सुरू असलेल्या मालिकांच्या कथानकामध्ये सुद्धा ट्विस्ट आणला जातोय. टी आर पीच्या शर्यतीत पुन्हा आघाडीवर येण्यासाठी कलर्स मराठीने सुद्धा कंबर कसली आहे. बिग बॉस नंतर आता कलर्स मराठी नव्या मालिकांचा धडाका सुरू करते. कलर्स मराठीने आपल्या लुकमध्ये सुद्धा बदल केला आहे. तर दिग्दर्शक असलेले केदार शिंदे यांनी काही महिन्यांपूर्वीच कलर्स मराठीच्या प्रोग्रामिंग हेडची जबाबदारी स्वीकारली होती. त्यानंतर आता टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर नेण्यासाठी कलर्स मराठीकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने कलर्स मराठीच्या नव्या लुकचं अनावरण केलं. या फ्रेश लुकप्रमाणे काही नवे कार्यक्रम आणि मालिका देखील प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. काही दिवसापूर्वीच अंगावर शहारा आणणारा महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी या मालिकेचा जबरदस्त टीजर प्रदर्शित झाला. आता कलर्स मराठीच्या प्रवासात दुर्गा ही नवीन मालिका देखील सहभागी होणार आहे. या मालिकेचा दमदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. तर आपल्या कुटुंबासाठी सर्व काही पणाला लावून त्यांना न्याय मिळावा म्हणून लढणाऱ्या दुर्गावर आधारित ही मालिका आहे. आपल्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाचा प्रतिरोध दुर्गा कशी घेणार हे या मालिकेत दाखवण्यात येणार आहे. दुर्गाच्या भूमिकेत संदीप खरे यांची मुलगी रुमानी खरे झळकणार असून मालिकेचा नायक अभिषेकची भूमिका अंबर गणपुले साकारणार आहेत. तसेच शिल्पा नवलकर, राजेंद्र शीतलकर आणि वृंदा गजेंद्र हे देखील या मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत झळकले आहेत. तर या नव्या मालिकेविषयी आणि बदललेल्या कलर्स मराठीविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.